श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे खात्यावरचा बॅलन्स. पूर्वजन्मीचं सुकृत पुण्याई असलं खरंच काही असतं का? पण मग या जगात पापी लोकांचं कसं काय चालतं मग? हे प्रश्न मला लहानपणापासून भेडसवायचे. कॉलेजमध्ये गेल्यावर हे प्रश्न शेजारच्या काकांना एकदा मी विचारले. म्हटलं, सगळं पूर्वकर्माचंच जर फळ असतं तर मग या जन्मी आपल्या हातात काहीच नसतं. काकांनी मला विचारलं, बँकेत कधी जातोस का रे पैसे काढायला? तर मी हो म्हटलं. काका म्हणाले, खात्यावर बॅलन्स नसेल तर कॅशियर तुला पैसे देईल का? मग मी नकारार्थी मान हलवली. काकांनी विचारलं, तुला चांगला ओळखत असूनही नाही देणार का रे? मी पुन्हा नकारात्मक मान हलवली. काका म्हणाले, अरे तू एक चांगला मुलगा आहेस हे त्याला माहीत झाल्यानंतर तरी देईल का नाही तुला तो पैसे? मी म्हटलं, अहो काहीतरीच काय काका, माझ्या खात्यावर पैसेच नसतील तर तो कसा काय देईल? स्वतःच्या खिशातून थोडेच देणार आहे तो. काका म्हणाले, हे बघ, आता हेच समजून घे. बँकेतलं खातं म्हणजे हा जन्म, देव म्हणजे कॅशियर, बॅलन्स म्हणजे पुण्यकर्म. मानव जन्माचं खातं चालवत असताना वेळोवेळी पुण्यकर्माचा पुरेसा बॅलन्स जमा केलेला नसेल तर कुणी व्यक्ती केवळ आत्ता चांगली वागत असली तरी देव काहीच करू शकत नाही. तू ज्या पापी लोकांचं चांगलं चाललंय असं म्हणतोयस, त्यांनी पूर्वजन्मी काहीतरी पुण्यकर्म केलेलं असतंच. ज्याच्या खात्यावर बॅलन्स आहे असा माणूस खात्यावरून पैसे काढून ते वाममार्गाला लावणार आहे हे माहीत असलं तरी सुद्धा कॅशियरला पैसे द्यावेच लागतात. श्रोते हो, देव कुणी मानतं कुणी नाही. आता तर ऑनलाईन बँकिंगमुळं कॅशियरची गरजही राहिलेली नाही खरं तर. पण आपलं खातं संपूर्णपणे आपल्यालाच चालवायचं आहे आता, हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून खात्यावर बॅलन्स असलाच पाहिजे. म्हणून या जन्मात चांगलं वागणं एवढंच आपल्या हातात आहे.